श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासो अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म शेष तेची मूर्ती सुवेश जेथ वर्ण वपू निर्दोष मिरवतसे. स्मृती तेची अवयव देखा आंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थ शोभा. अष्टादश पुराणे तिची मणी भूषणे पदपद्धती खेवणे प्रमेय रत्नांची. पुंडलिक वरदे
हर विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
जगद्गुरु श्रींच्या दिव्य महन्मंगल पावन चरणकमलाला वंदन करून त्याचप्रमाणे सत्संगात उपस्थित असलेल्या सर्व भाविकांना श्री गुरुदेव. भाविको, गेल्या आठवड्यात सत्संगामध्ये आपण विमल ब्रह्म निरूपण घेऊन स-, कार्य म्हणजे सत्संगाचं निरूपण केलेलं आहे. गेली चार वर्ष आपण श्रीमद दासबोध या ग्रंथाचं निरूपण ऐकलेलं आहे आणि श्रीमद दासबोध या ग्रंथाचं निमित्त करून माऊलींनी माऊलींच्या अमृतवाणीतून आपण ज्ञानश्रवण केलेलं आहे. आणि माऊलींची तळमळ आहे, माझा तळागाळातला शिष्य भक्त चांगला घडला पाहिजे, त्याला स्वस्वरूपाची ओळख झाली पाहिजे, आत्मज्ञान प्राप्त झालं पाहिजे आणि त्यानं जीवनाचं आपल्या अंतिम ध्येय गाठलं पाहिजे. यासाठी माऊलींनी आजपासून ज्ञानेश्वरी म्हणजे साक्षात अमृताचा कुंभ हा ग्रंथ निरूपणासाठी घेतलेला आहे. कुरुक्षेत्रावर कौरव आणि पांडव यांचं जे युद्ध चाललं होतं, या युद्धामध्ये अर्जुनाला जो भ्रम झाला होता तो भ्रम निरसन करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जो उपदेश केलेला आहे, जो अठरा दिवस अहोरात्र युद्ध चाललं होतं आणि तो उपदेश म्हणजेच भगवद्गीता. अर्जुनाचं निमित्त करून भगवान श्रीकृष्णाने सगळ्या विश्वाला अमोल असं तत्त्वज्ञान दिलेलं आहे आणि हे तत्त्वज्ञान सर्वसामान्यांना, जडमुडांना समजावं उमजावं म्हणून हा ज्ञानेश्वर माऊलीने हा ज्ञानेश्वरी जो ग्रंथ आहे हा मराठीत म्हणजे प्राकृत भाषेत लिहिलेला आहे. हा या ग्रंथामध्ये ग्रंथाची सुरुवात ज्ञानेश्वर माऊलींनी नेवासे या ठिकाणी बाराशे नऊ साली केलेली आहे आणि या ग्रंथामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी सातशे नव्याण्णव श्लोक आणि नऊ हजार चौतीस ओळ्या आहेत. ज्ञानेश्वरी म्हणजे काय, तर ज्ञानेश्वरी म्हणजे ईश्वरी ज्ञान. असं ईश्वरी ज्ञान, ज्ञानाचा साक्षात ईश्वर, ज्ञान गबस्ती म्हणजे सद्गुरूंच्या मुखातून आज आपल्याला ऐकण्याचं भाग्य लाभणार आहे. आणि यासाठी ज्ञानेश्वर माऊलींच्या जर भाषेत सांगायचं झालं तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, आज सोनियाचा दिन वर्षे अमृताचा घन. आज साक्षात सोनियाचा दिवस आपल्या सगळ्यांच्या जीवनातला आहे, कारण हे श्रवण आपण माऊलींच्या मुखातून करणार आहे. आणि म्हणून आपण याची सुरुवात पण आज काय करूया, एक सुंदर अशा अभंगानं या ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरीची सुरुवात करूया. श्री गुरुदेव.
गीता भगवंता ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवंता.
संत कृपा झाली, इमारत फळा आली. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासी कळस, नामातयाचा किंकर तेने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ ध्वज उभारला भागवत, भजन करा सावकाश तुका झालासे कळस. असं वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत अभिमानानं सांगितलं जातं, कारण या संतांच्या कृपेमुळे आज तुमचा आमचा उद्धार होत आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणजे स्वर्गलोकीचं एक रत्न. तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी ज्ञानेश्वर माऊलींना प्रकट व्हावं लागलं. आणि जे गुह्य होतं हे गुह्य ज्ञान आपणा सर्वांसाठी त्यांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून अत्यंत सोप्या पद्धतीनं समजून सांगितलेलं आहे. जसं समर्थ रामदास स्वामींनी दासबोध हा ग्रंथ लिहिला, अगदी त्याच धर्तीवर ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींनी नेवासा या ठिकाणी, मगाशीच आपण आमच्या प्रवचनकार निकमताईंकडून ऐकलेला आहात, नेवासा या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी गुरु निवृत्तीनाथांच्या कृपा आशीर्वादानं हे ज्ञानेश्वरीचं पुष्प आपल्याला सर्वांना दिलेलं आहे. भगवान कृष्णाने अर्जुनाला जी गीता सांगितली, गीता असा एकमेव ग्रंथ आहे की जीवनामध्ये कुठेही प्रश्न निर्माण होऊ दे, गीता घ्या, वाचायला सुरुवात करा. तुमचा जिथे प्रश्न, जो तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे त्या प्रश्नाचं उत्तर गीतेमध्ये सापडणारच. ज्ञानेश्वरी त्याचंच एक प्रतिरूप आहे. जशा जशा पद्धतीनं परिस्थिती बदलते, काळ बदलतो, तसा तसा भगवंत त्या त्या भाषेत त्या त्या परिस्थितीमध्ये आपल्याला ज्ञान देत असतो. तसं ज्ञानेश्वर माऊलींना समोर करून नवे नवे ज्ञानेश्वर माऊलीच परब्रह्म आहे आणि त्याने आपल्याला जे ज्ञान दिलं आहे ते आपण श्रवण केलं पाहिजे आणि आपल्यामध्ये आमूलाग्र बदल करून घेतले पाहिजेत. हा सर्व साधू संतांचा जो ग्रंथनिर्मितीचा खटाटोप हाच आहे. आपणासारखे करती तात्काळ, हा त्यांचा ध्यास. आणि या ध्यासानं प्रेरित होत त्यांच्याकडून जी ग्रंथ निर्मिती होत असते ती तुमच्या माझ्यासाठी अमृताचा कुंभ असतो. ही ज्ञानेश्वरीसुद्धा एक अमृताचा कुंभ आहे. यातील एक थेंब जरी आपण श्रवण केला तरीसुद्धा आपल्या जीवनाचं कल्याण होईल. म्हणून कान आणि मन एकवटून आपण आता ह्याच्या पुढे ही ज्ञानेश्वरी ऐकायची आहे. नेहमीप्रमाणेच वेगळे प्रवचनकार येतील आणि आपापल्या ढंगामध्ये, आपापल्या शैलीमध्ये आपल्याला सर्वांना ज्ञानेश्वरीतल्या एका विषयावर प्रबोधन करतील. दर आठवड्याला आपण असंच यायचं आहे आणि ज्याप्रमाणे दासबोध आपण ग्रहण केला तशाच प्रकारे ज्ञानेश्वरी ग्रहण करून आपल्यामध्ये बदल करून घ्यायचा आहे. तो बदल तुमच्या माझ्यासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण आपण मनुष्य जन्माला आलेलो आहोत आणि मनुष्य जन्माचं अंतिम ध्येय आहे स्वस्वरूपाची ओळख. आणि ही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत वारंवार जन्म घ्यावे लागतील. वारंवार तुम्हाला जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज वेगळ्या फॉर्ममध्ये, वेगळ्या नावामध्ये येऊन भेटत राहणार आहेत. म्हणून जन्ममृत्यूची ऐराझारा चुकवण्यासाठी गुरूंचं कामच असतं की आपल्या शिष्याला, आपल्या भक्ताला तो अमृताचा कुंभ कसा प्राप्त होईल याचा प्रयत्न करणं, आणि तोच हा अल्पसा प्रयत्न आहे. आमचा इंचगिरी संप्रदाय, इंचगिरी संप्रदायाची जी परंपरा आहे गुरुलिंग जंगम महाराजांपासून, ती समर्थ रामदास स्वामींचा दासबोधच आमच्या संप्रदायामध्ये लावला जातो. परंतु सर्व गुरुमाऊलींचे पूर्व परवानगी घेऊन आज हे आम्ही एक धाडस करतोय ज्ञानेश्वरी लावायचं, कारण गुरु परंपरेला छेद देतोय. परंतु त्यांची आज्ञा आहे, त्यांची कृपा आहे आणि त्यामुळे हाही ग्रंथ आपल्याला अमृताचंच पान वाटेल यामध्ये मला शंका नाही आहे. भगवान कृष्णानं आपल्या भक्त पुंडलिकासाठी पंढरपूरला येणं केलं आणि भक्त पुंडलिकासाठी तो अठ्ठावीस युगे विटेवर उभा आहे, त्याच्या भक्तीसाठी तो तिष्ठत उभा आहे. इथेच खऱ्या अर्थानं ह्या वारकरी संप्रदायाची बीज रुजली गेली आणि तिथून हा वारकरी संप्रदाय, भागवत संप्रदाय हळूहळू चंद्राच्या कलेप्रमाणे वाढत गेला आणि त्याच्यामध्ये एक दिव्य रत्न जन्माला आलं, ते म्हणजे ज्ञानेश्वर महाराज. आणि मग ज्ञानेश्वर माऊलींनी, ज्ञानेश्वर माऊली, निवृत्तीदादा, मुक्ताई, सोपान हे चार वेद आहेत, यांनी तुम्हा आम्हाला समजेल अशा प्रकारचं लौकिक कार्य करून, परलौकिक कार्य करून आपल्यावर जी मेहरबानी केलेली आहे, आपल्यावर जी कृपा केलेली आहे, ती म्हणजे ज्ञानेश्वरी. निवृत्तीदादांच्या पूर्ण आशीर्वादानं ज्ञानेश्वर माऊलींनी ही ज्ञानेश्वरी लिहिलेली आहे. म्हणजे गुरूंचे आशीर्वाद घेऊन हा ग्रंथ सुरू झालेला आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणजे प्रत्यक्ष विष्णूचा अवतार, पण ते वारंवार या ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला ऐकायला मिळेल पंक्तींमधून निवृत्ती दासू म्हणतात स्वतःला. म्हणजे मी निवृत्त निवृत्तीनाथांचा दास आहे. त्या निवृत्तीदादांची, निवृत्ती महाराजांची कृपा ज्ञानेश्वर माऊलींवर ओतप्रोत होती. तशाच प्रकारची ओतप्रोत कृपा माझ्यावर सुद्धा माझ्या बाप्पांची आहे, माझ्या गुरु परंपरेची आहे. त्यामुळे ते जे मला बुद्धी देतील आणि माझ्या प्रवचनकारांना जे बुद्धी देतील ते वेडेवाकडे बोल आम्ही तुमच्यासमोर सादर करणार आहोत. आपण गोड मानून घ्या, त्यातला भावार्थ नीट समजून घ्या आणि आपल्या जन्माचं कल्याण करा. मी आता आज्ञा देतोय निकमताईंना की त्याने आता ज्ञानेश्वरीच्या प्रवचनासाठी सुरुवात करावी. श्री गुरुदेव.
माऊलीने आत्ता आपल्याला अतिशय सुंदर असं निरूपण सांगितलेलं आहे. ज्ञानेश्वरीचा मूळ उद्देश काय ते सांगितलेलं आहे आणि गुरु माऊलींचेच आशीर्वाद घेऊन आता आपण मा ज्ञानेश्वरीची सुरुवात करूया. ज्ञानेश्वर माऊली पहिल्या अध्यायात सुरुवातीला सांगतायत, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जयाजी ससवेद आत्मरूपा देवा तूच गणेशो. ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की वेदांनी ज्याचं सुंदर असं वर्णन केलेलं आहे त्या परब्रह्म मूळ स्वरूप ओंकाराला माझं वंदन असो, नमस्कार असो. परत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत, आपल्या स्वरूपाची आपणच ओळख करून देणाऱ्या आत्मरूपा तुझाही जय जयकार असू दे. की स्वतःच्या स्वरूपाची स्वतःच ओळख करून देणार असंही आत्मस्वरूप आहे. ते केव्हा प्राप्त होतं तर ते सद्गुरू कृपेनं प्राप्त होतं. म्हणून ज्ञानेश्वर माऊली वारंवार निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव बोले म्हणतात, कारण गुरुनिष्ठा यातून आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की सकळ विश्वाला बुद्धीचा प्रकाश देणारा गणेश तूच आहेस. गणेशाचं वर्णन केलेलं आहे. चार वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, चार वेद ही त्या गणेशाची मूर्ती आहे. स्वर आणि व्यंजनही त्या रूपाची कांती आहे. जे अठरा पुराण आहेत, गणेश पुराण, गरुड पुराण, पुराण विष्णू पर पुराण, अठरा पुराणं ही त्या गणेशाचे अलंकार आहेत. सहा शास्त्र त्या त्या गणेशाचे सहा हात आहेत. भिन्न भिन्न अभिप्राय त्या हातातील शस्त्रे आहेत. उदाहरणार्थ तर्कशास्त्र हा परशु, न्यायशास्त्र अंकुश आणि वेदांतशास्त्र जो आहे तो त्यांनी सांगितले रसाळ गोड मोदकाच्या ठिकाणी शोभतो, असं ज्ञानेश्वर माऊलींनी वर्णन केलेलं आहे. परत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत अति सुखाचा परमानंद म्हणजे अतिनिर्मळ विचार हा त्या सरळ सोंडेचा सोट होय, असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. सूक्ष्म नेत्र हे विघ्नहर्त्या गणेशाचे ज्ञानदृष्टी आहे. आणि ज्ञानेश्वर माऊली पुढे जाऊन सांगतायत की व्यासादिकांची बुद्धी ही गणेशाच्या मेखलेच्या ठिकाणी शोभते. हे वर्णन करताना ज्ञानेश्वर माऊली हेही सांगायला विसरलेले नाहीत की अंगी नम्रता धरून सर्व पुराण या म्हणजे आख्यान रूपाने भारतात उदयास आली आणि जगात प्रसिद्ध झालेले आहेत. म्हणजे यातून त्यांना काय सांगायचं आहे की ज ज्याप्रमाणे सूर्य उगवल्यानंतर त्रैलोक्यात प्रकाश पडतो, उजेड पडतो, त्याप्रमाणे व्यासांच्या बुद्धीतून जे प्रगट झालेलं आहे त्याचा उ जे म्हणजे त्याचा जो उजेड आहे तो त्रैलोक्यात पडलेला आहे. म्हणजे जे जगात नाही ते भारतात आहे आणि जे भारतात आहे ते जगात नाही. यातून त्यांना सांगायचं की सर्वाचं जे मूळ आहे ते कोण आहे तर व्यास आहेत असं ज्ञानेश्वर माऊलींनी वर्णन केलेलं आहे. आणि त्याच्या पुढं जाऊन ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत की आकार उकार मुकार ओंकाराची फोड गणेशाची सांगताना माऊ माऊली सांगतायत की आकारातला म्हणजे ओंकारातला ओममधला ओंकार हा दोन्ही चरण युगुल आहेत. उकार हा विशाल उदराच्या ठिकाणी विशाल उदराच्या ठिकाणी आहे आणि मकार जो आहे तो शरीरातला श्रेष्ठ जो भाग आहे मस्तक या ठिकाणी. असे ज्यावेळेस तिने एकवटले त्या आधी बीजाला मी माझ्या सद्गुरूंच्या कृपेने वंदन करतो असं माऊली सांगतायत. आणि ते सांगताना ज्ञानेश्वर माऊली हेही सांगायला विसरलेले नाहीत की माझ्या हृदयात वास करणारे सद्गुरू त्यांच्यामुळे हा भवसागर मी सहज पार पडलो आणि म्हणून विचारावर माझी विशेष प्रेत प्रीती जडली आणि त्यामुळे हा ज्ञानेश्वरसारखा शब्द भांडार वाघयज्ञ निवृत्तींच्या चरणी पसायदान मागून मी पुरं करू शकलो. आणि म्हणून सगळ्या विश्वाची स्वामिनी सरस्वती तिलाही वंदन करायला ते विसरलेले नाहीत. परंतु आपल्याला ज्ञानेश्वर माऊली यातून काय बोध करतात म्हणून यातून एकच आपण सगळ्यांनी घ्यायचं आहे की जाणत्याने एवढं करायचं की गुरुसेवा करायची. हे सगळं कधी प्रगट होतं? गुह्य ज्ञान. माऊलीने आत्ताच आम्हाला आपल्याला सांगितलं की अर्जुनाचं निमित्त करून भगवान श्रीकृष्णाने जे सगळ्या विश्वाला जे गुह्य ज्ञान दिलं आणि ते ज्ञान देताना त्यांनी वारंवार उल्लेख केला आहे की हे गुह्य ज्ञान फक्त तुला सांगतोय कारण तू या ज्ञानाचा अधिकार आहे. असं हे गुह्य ज्ञान केव्हा प्रगट होतं तर ज्यावेळेस आपण गुरुसेवा गुरूंच्या ठिकाणी नतमस्तक होतो, गुरूंना श्रद्धेनं शरण जातो, गुरूंना समर्पण होतो, त्यावेळेस हा भाव हे ज्ञान आपलं गुह्य ज्ञान आपल्यामध्ये प्रगट होतं असं ज्ञानेश्वर माऊलीने उल्लेख केलेला आहे. आणि त्यासाठी ते अलंकार भाषेत वेगवेगळे दृष्टांत देत देत आहेत. ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की पायाळूच्या डोळ्यात जर अंजन घातलं तर त्याला भूमिगत द्रव्याचा ठेवा दिसू लागतो. ज्याप्रमाणे चिंतामणी हातात आल्यानंतर सर्व विचार जे मनात आहे ते सिद्धीत जातं. अमृताचं सेवन केल्यानंतर सगळ्या रसाचं सेवन प्राप्त होतं. त्याप्रमाणे एका गुरुसेवेनं जगातली सगळी सुखं आपल्या चरणावर लोळून घेत असतात आणि म्हणून जाणत्यानं गुरुसेवा करावी असं वारंवार उल्लेख ज्ञानेश्वर माऊलीने केले. आता गुरुसेवा म्हणजे काय आपल्याला सांगायची गरजच नाही, कारण आपण प्रत्येकजण गुरुसेवेत जीवन वाहिलेलं आहे आणि गुरुसेवा करत आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की आता माऊलींचं पन्नासावा सुवर्ण अमृत महोत्सव ज्यावेळेस झाला, जन्मशताब्दी, त्यावेळेस आपण गुरुसेवेचं आगळं वेगळं चित्र सगळ्या विश्वाला दाखवून दिलेलं आहे. छप्पन हजार दोनशे सत्तावीस मरणोत्तर देहदान आपण केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, एक गुरुसेवेचं आगळं वेगळं जे आहे ते आपण सगळ्या विश्वाला दाखवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे एक लाख रक्तदान कुपी आपण दान केलेले आहेत, जे पन्नास हजार आपण मिलिटरीला दिलेले आहेत, पन्नास हजार महाराष्ट्र शासनाला दिलेले आहेत. आगळं वेगळं गुरुसेवा आज जर जगात कुणी केलेले आहे तर माऊलींच्या आशीर्वादानं, माऊलींच्या कृपेनं आपल्या श्री संप्रदायाच्या भक्तगणाने आगळा वेगळा जागतिक विक्रम करून दाखवलेला आहे की जो आजपर्यंत कुणी केलेला नाही. हे कशाचं चिन्ह आहे तर गुरुसेवेचं. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली आपल्याला वारंवार हे सांगतायत की आपण गुरुसेवा केली पाहिजे. गुरुसेवा करताना कुठल्याही पद्धतीचा अहंकार येता कामा नये. मी सद्गुरूंचा दास आहे हा भाव ज्यावेळेस आपल्या जो जोपासला जातो त्यावेळेस आपल्यावर गुरुकृपा होते. आणि गुरुकृपा झाल्यानंतर ज्ञानेश्वर माऊली जसं सांगतायत की आकार उकार मकार हे तिन्ही एकवटले ते म्या गुरुकृपेने मिले आधी बीज. हे केव्हा मिळालं मला तर ज्यावेळेस माझ्या सद्गुरूंची माझ्यावर कृपा झाली आणि हे सद्गुरूंनी जे दान आहे आत्मज्ञानाचं ज्ञान मुक्त असताना माझ्या उधळण केली, पण केव्हा तर मी गुरुसेवेला माझं जीवन वाहिलं तेव्हा. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली वारंवार गुरुसेवेचं उल्लेख एवढ्यासाठी करतायत, त्यासाठी जाणत्याने गुरुसेवा केली पाहिजे. आपण गुरुसेवा माऊलीने एखादी जबाबदारी जर टाकली तर आपण कधी कधी टाळतो, आपल्याला वाटतं मला ती जमेल का. माऊली नेहमीच म्हणतात की माझ्या नावातच न आहे आणि नाही म्हणणारा शिष्य मला अजिबात आवडत नाही. आणि म्हणून एखादी जबाबदारी टा टाकली तर करणाऱ्या कोण असतं, गुरु माऊली आपल्या देहाचं निमित्त करून आपल्याकडून ती सेवा करून घेत असतात. आपली ती योग्यता नसते, म्हणून माझ्याकडून ती जमेल का, मला ती होईल का, असं कुठल्याही मनात किंतु न आणता जी सद्गुरू आपल्यावर जबाबदारी देत असतात ती जबाबदारी आपण अतिशय नम्रतेनं, शालीनतेनं, ती कुठल्याही मनात अहंकार येता कामा नये. नम्र झाला भूता तेने कोंडल्या अनंता, महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळ वाजती. आपल्याला माहीत आहे, माऊली नेहमीच आपल्याला सांगतात की फळा फुलांनी भरलेलं झाड नेहमी वाकलेलं असतं, नम्र असतं. आणि म्हणून नम्र झाला भूता तेने कोंडल्या अनंता. गुरुचरणी ज्यावेळेस आपण नम्र होणार आहे त्यावेळेस जीवनाचं जे अंतिम ध्येय आहे गुरुकृपा, आत्मज्ञान, स्वस्वरूपाची ओळख, हे ज्यावेळेस आपल्या वाटत असेल की आपल्याला हे सगळं प्राप्त व्हावं. माऊली नेहमी म्हणतात की तुम्हाला असं वाटलं पाहिजे की प्रत्येकानं मिळवले, मी काय मिळवू शकणार नाही, माझ्यात असं काय कमी आहे. हे जर आपण जीवनाचं अंतिम ध्येय गाठायचं ठरवलं तर त्यासाठी गुरुकृपेची आवश्यकता आहे. पण गुरुकृपेची आवश्यकतेला आपलं वागणं पण तेवढं चारित्र्य संपन्न आचार आपला असला पाहिजे. आचार विचार उच्चार प्रत्येकात आपली नम्रता असली पाहिजे. आणि गुरुसेवेला आपण आपलं आयुष्य ज्यावेळेस झोकून देतो त्यावेळेस सद्गुरूंची कृपा आपल्यावर होत असते. आणि गुरु
गुरुसेवेमध्ये ढोंग चालत नाही.
गुरुसेवा ही इथून केली पाहिजे. अगदी हृदयापासून आपण गुरुसेवा केली पाहिजे. कारण ज्यावेळी आपण ती सेवा करतो त्यात जरी आपल्याला शारीरिक कष्ट होत असतील, मानसिक कष्ट होत असतील, तरी आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की गुरुनी आपल्याला तो दिलेला व्यायाम आहे. आपलं आषाढभूत मन जे आहे ते इकडे तिकडे फिरत असतं, रिकामं मन इकडे तिकडे फिरत असतं. त्या मनाला एका सकारात्मक विचारातून, सकारात्मक ऊर्जेमध्ये परावर्तित कसं करता येईल यासाठी गुरु वेगळ्या प्रकारची सेवा देतात. मग ती हलकी फुलकी पण असते. हलकी फुलकी ज्यावेळी सेवा मिळते तर समजून जायचं की गुरुना आपल्यावर आलेला जो माझ्या मनावर आलेला गंज आहे तो बहुतेक काढून टाकायचा आहे. आपल्याला वाटत असतं मी प्रवचनकार आहे, मी साहेब आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे. गंमत आहे बघा, आपण कोणी असू दे, पण आईच्या दृष्टीनं आपण कोण असतो? डॉक्टर असतो, वकील असतो, प्रवचनकार असतो, महाराज असतो? नाही, तिच्यासाठी तिचं मूल असतं ते. आणि तिला एकच ध्यास असतो की माझं मूल घडलं पाहिजे, माझ्या मुलामध्ये प्रगती झाली पाहिजे, माझ्या मुलानं नाव केलं पाहिजे. गुरुही तसंच आहे. म्हणून तर गुरुना माऊली म्हणतो ना आपण. गुरु ही आपली आई आहे, बाप तर आहेच, कारण आईच्या लाडामुळे मूल फुकट पण जात असतं, बाप बरोबर धाक देतो, म्हणून गुरुना मायबाप म्हणतात. तर मायबापाची भूमिका करत असताना त्यांच्या पुढे एकच ध्यास असतो की माझ्या या शिष्यामध्ये जे काम, क्रोध, मद, मत्सर, मोह आणि माया विकार आहेत ते क्षीण झाले पाहिजे. काढून तर टाकता येणार नाहीत. ते जोपर्यंत क्षीण होत नाही तोपर्यंत त्याचं देवपणाचं जे अंग आहे ते विकसित नाही होणार. आणि देवपणाचं अंग जोपर्यंत विकसित होत नाही तोपर्यंत मोक्षाचा वाटेकरी होऊ शकणार नाही. मोक्ष पाहिला तर फक्त काही अंतरावर आहे, किती अंतर ते पण नाही सांगता येणार, इतकं ते कमी अंतर आहे. मिलीमीटरमध्ये सांगायचं का मीटरमध्ये सांगायचं का किलोमीटरमध्ये सांगायचं तेही नाही सांगता येणार, इतकं ते कमी अंतर आहे मानलं तर. आणि मानलं नाही तर युगानुयुगं जरी गेली तरी मोक्ष मिळणार नाही. आणि या कलियुगामध्ये भगवान पांडुरंगानं सांगितलेलं आहे की जो जो मला शरण येईल, अनन्य भावे गुरूंच्या माध्यमातून जो जो शरण येईल आणि ज्यांच्या ज्यांच्यावर गुरुकृपा होईल त्याच्या जन्माचं कल्याण मी करणार.
आणि ही आत्मज्ञान, ही गुरुकृपा मिळवून देण्याचं सामर्थ्य केवळ आणि केवळ गुरूंमध्ये राहील. म्हणून मी यापुढे अवतार घेणार नाही, संतांच्या माध्यमातून वेगळ्या फॉर्ममध्ये मी येईन, मनुष्य रूपात येईन आणि तुम्हाला घडवण्याचा प्रयत्न करेन. तर हे कलियुग तसं पाहायला गेलं तर मोक्षासाठी अत्यंत फलदायी युग आहे. पण या कलियुगाचा एक दुष्परिणाम पण आहे, कारण इथे कली अदृश्य रूपानं व्यक्त आहे, अदृश्य रूपानं तो सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये घुसलेला आहे. जशी वाळवी ही शेणामध्ये लपून येत असते, तशी या कलियुगामध्ये, कारण अधर्म वाढलेला आहे ना, आणि अधर्मामुळे कलीला प्रोत्साहन आलेलं आहे आणि कली सगळ्यांच्या हृदयामध्ये भरलेला आहे. तो डोकं केव्हा वरती काढतो की जिथे गुरूंचा हात ज्याच्या डोक्यावर नाही त्याच्या अंतःकरणात तो वारंवार डोकायला सुरुवात करतो. तो वारंवार डोकावू नये याच्यासाठी ते आठवड्याचे संत संघ आहेत, की आठवड्याच्या संत संघाच्या माध्यमातून आपल्या मनावर एक आध्यात्मिक शीतल प्रोक्षण करावं आणि आपल्या मनाच्या कक्षा उंचाव्यात, आपलं मन जे आहे ते सात्विकतेकडे वळू वळावं, यासाठी हे दर आठवड्याला संत संघ आहेत. हा आपल्याच संप्रदायाचा संत संघ आहे असं नाही, प्रत्येक संप्रदायामध्ये कुठल्या ना कुठल्या कारणानं, कुठल्या ना कुठल्या नावानं दर आठवड्याला प्रत्येक गुरु महाराजांनी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला आहे. का तर या कलीचा इतका परिणाम होणार आहे की जो त्याच्या नादी लागेल, ज्याला ज्याच्यावर त्याची कृपा होईल तो संपला म्हणून समजा, आणि ज्याच्यावर गुरूंची कृपा होईल तो मोक्षाचा वाटेकरी झाला म्हणून समजा. तेव्हा ही ज्ञानेश्वरी जी आहे हा अमृताचा कुंभ, हा अमृताच्या कुंभातले जे काही ज्ञानाचे आपल्याला कण प्राशन करता येतील ते करूया आपण आणि आपल्या जन्माचं सार्थक करूया. आपला आता संत संघाचा वेळ संपलेला आहे, त्यामुळे पुढच्या आठवड्यात परत भेटायचं. माऊली आपल्याला काय सांगतात ते ऐकण्यासाठी परत भेटूया आणि म्हणून इथे आपण रजा घेऊया. आपल्या सांप्रदायिक पद्धतीनं श्री गुरुदेव करून थांबायचं आहे. जगद्गुरु
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.